महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये पंचेचाळीस शाखांच्या माध्यमातून कार्यरत व सहकारी बँकिंग क्षेत्रात प्रतियश बँक म्हणून नावारूपास आलेल्या कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेच्या सेहेचाळीसाव्या शाखेच्या उद्घाटन सोहळा कराड सातारा रोड, पलूस या ठिकाणी बँकेचे संस्थापक चेअरमन सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस हस्ते उत्साहात पार पडला. सदर प्रसंगाचे औचित्य साधून त्यांनी बँकेच्या यापुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व पलूस आणि परिसरातील सर्व नागरिकांनी बँक देत असलेल्या सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक ही पश्चिम महाराष्ट्राबरोबर कर्नाटक राज्यामध्येही यशस्वीरित्या कार्यरत आहे. पलूस हे शहर सांगली जिल्ह्यातील सर्व सर्वोत्कृष्ट औद्योगिक क्षेत्र, स्टील कंपन्या, फाउंड्री आणि प्रिसिजन मशीन शॉपीसाठी नामांकित असलेल्या विकसित शहर असून द्राक्षाच्या उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. अशा या विकसनशील शहराच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी व आसपासच्या भागात सर्वसामान्य जनतेला आर्थिक पाठबळ देण्यासाठी व येथील जनसामान्यांची सेवा करण्यासाठी बँकेची शाखा पलूस या ठिकाणी सुरू करत असलेल्या प्रतिपादन बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.